नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील हे आता बत्तीस हजार शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र ठरण्यात आलेले आहेत. तर का अपात्र ठरण्यात आलेले आहेत, शेतकऱ्यांना अपात्र का करण्यात आलं आहे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे, पूर्ण अपडेट आपण एका ठिकाणी जाणून घेऊया, कारण अतिशय गंभीर बातमी आपल्याला आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बत्तीस हजार शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे आणि त्यांची यादी प्रसिद्ध सुद्धा करण्यात आलेली आहे. कोणता जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्यातील हे बत्तीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शेतकरी अपात्र ठरलेले आहेत याची सविस्तर डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पंधरा पन्नास हजार प्रोत्साहनपर योजनेसाठी अर्ज केलेले बत्तीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी अपात्र ठरल्याची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर दहा हजार दोनशे छत्तीस शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहन प्रोत्साहनपत्र रक्कम मिळाले नाही, त्यांना निधी मिळवताच रक्कम दिली जाणार असल्याची माहिती जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांनी प्रसिद्ध पत्रकारद्वारे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती त्यांनी या पत्रकारात म्हटले की जिल्ह्यातील नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या तीन लाख चौ नऊशे चौवेचाळीस कर्ज खात्यांची माहिती पोर्टलवर भरण्यात आली असून त्यापैकी अपलोड झालेल्या कर्जमाफीबद्दल सविस्तर माहिती आपण या ठिकाणी खात्यापैकी एक लाख एकोणनव्वद हजार तीनशे अठ्ठावन्न इतक्या कर्ज खातेदारांना पोर्टलवरती विशेष क्रमांक मिळाला आहे. त्यापैकी एक लाख चौ सत्याऐंशी हजार सहाशे बावीस कर्ज खातेदार आधार प्रमाणीकरण केले असून आधार प्रमाणीकरण केलेल्या कर्ज खातेदारापैकी एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोण एकोणसाठ कर्ज खातेधारकांना जवळपास सहाशे चौवेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित दहा हजार दोनशे त्रेसष्ट करून पन्नास प्रोत्साहन अनुदान वाटप हे निधी निधी हा आल्यानंतर रक्कम दिली जाणार आहे. जे शेतकरी कर भरतात, शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी आहेत त्यांना निवृत्ती वेतन सुरू आहे. अनुदानित संस्थेचे कामगार आहेत, सरकारी बँकांमध्ये कर्मचारी असून त्यांचे उत्पन्न पंचवीस हजार रुपये पेक्षा जास्त आहे, अशा लोकांना योजनेतून अपात्र करण्यात आल्याची माहिती देखील या ठिकाणी आपल्याला समजत आली आहे. म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास या ठिकाणी बत्तीस हजार शेतकरी या ठिकाणी अपात्र ठरले की ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकते का. आशा करते की तुम्हाला ही माहिती अपडेट आवडली असेल. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.